नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आताच माझी देवपूजा वगैरे सगळं झालं आणि मस्त आता मी ना नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये आलेली आहे. तर काही मी बनवून ठेवलं आहे, म्हणजे आज डोसा बनवायचा चालला आहे, मुलांना डोसा खायचा होता, तर म्हटलं चला बनवूया आणि तुमच्यासोबत पण थोडंफार शेअर करूया. तर ऑलरेडी मी बटाट्याची भाजी बनवून ठेवलेली आहे आणि आता मी सांबार बनवते. तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवूया मी माझ्या पद्धतीचं सांबार मी कसं बनवते ते. तर चला बघा मग. तर हे बघा, इथं मी भांडं ठेवलं आहे सांबार बनवण्यासाठी, हंडी ही मातीची. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे असे तेल टाकलं आहे, दोन चमचे तेल टाकलं आहे. त्याच्यामध्ये टाकते मी एक चमचा मोहरी टाकते. तोपर्यंत तुम्हाला मी दाखवते. तेल अजून थोडंसं गरम होतं आहे. साहित्य मसाल्यामध्ये मी काय घेतला, हा सांबार मसाला घेतला मी दोन चमचे आणि एक चमचा आपलं लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट ही मी घरी बनवली आहे. आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे एक कांदा टाकणार कापून चिरलेला, आणि ही आपली मिरची, घरची मिरची आहे ती आपली अशी तडक्यामध्ये टाकणार. इथं मी आपली सांबारला जी डाळ लागते ती डाळ शिजून घेतली. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो आणि शेवग्याच्या शेंगा टाकल्या, तीन चार होत्या माझ्याकडं तर टाकल्या.
आणि डाळीमध्ये मी तुरीची आणि मुगाची डाळ ही मिक्स टाकली आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद टाकली आणि चार शिट्ट्या घेऊन शिजून घेतली. तर आता तुम्हाला घट्ट दिसतीये, पण मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आणि इथं ना मी चिंच भिजत घातली आहे, हे बघा. तर आपण याच्या चिंतेच चिंचेचा पल्प काढणार आणि याच्यामध्ये टाकणार, थोडासा गूळ पण टाकणार. तर चला आपली मोहरी पण आता इथं छान तडतडली आहे. तर मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार हा आपला कांदा जो आपण कापून घेतला होता तो कांदा टाकणार. कांदा छान परतू देणार. ही मिरची टाकते मी एक, तिखट आहे ती त्याच्यामुळे मी एकच टाकतेय. कांदा छान परतू द्यायचा, तेलामध्ये ब्राउनिश होईपर्यंत परतू द्यायचा. कुणी कुणी काय करतं की ते आपलं डाळीमध्ये पण शिजायला टाकतं. मी पण कधी टाकत असते, पण म्हटलं आज चला वेगळ्या स्टाईलची बनवूया, थोडंसं वेगळं बनवून बघूया. तर असं छान परतू द्यायचं हे. तर कांदा आपला हे बघा छान असा ब्राउनिश झालेला आहे. तर त्या या स्टेजला टाकायचं आपला हा हे अद्रक अद्रक लसूणची पेस्ट टाकायची याच्यामध्ये आणि ती छान तेलामध्ये परतू द्यायची अशी. आणि अजून मी शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी पण बनवायचा विचार चाललाय थोडासा, बघते जसा वेळ भेटेल तसा बनवते. आणि छान अद्रक लसूण टाकल्यावर असं मस्त परतू द्यायचं ते व्यवस्थित, असा मस्त सुगंध सुटतो घरामध्ये अद्रक लसूणचा. आणि हे बघा इकडे मी आपली बटाट्याची भाजी पण बनवून घेतलेली आहे, साधी नॉर्मल आपण बनवतो तशी. याच्यामध्ये कांदा लसूण फोडणीला आणि परत जिरे मोहरीची फोडणी दिली, बटाटे उकडून घेतले आणि ही आपली साधी अशी बटाट्याची भाजी बनवली. आता इथं सांबारचं चाललंय आणि थोडीशी चटणी पण बनवायचा विचार चाललाय, बनवते थोडीशी बनवते म्हणजे टेस्टला जरा मुलांना पण छान वाटेल. तर अद्रक लसूण छान परतलं की मग याच्यामध्ये टाकायचं आपले हे जे मसाले घेतलेत ना आपण, हे मसाले टाकून द्यायचे. तर मी याच्यामध्ये आता हे मसाले घालते. अद्रक लसूण छान मस्त सुगंध सुटलाय असा. तर मसाले टाकून घेऊ आपण हे, छान मिक्स करून घ्यायचं मसाले टाकल्यानंतर. आणि खूप टेस्ट लागते याच्यामध्ये, हे अंडीमध्ये मी बनवलं होतं अगोदर एकदा, खूप छान होतं. तुम्हाला टी व्हीचा आवाज येत असेल कारण आधी ती पुढे टी व्ही बघतीये तर थोडाफार आवाज येत असेल. आता हे चांगलं परतलं की याच्यामध्ये टाकायचं आपलं हे मिक्स केलेली डाळ, म्हणजे शिजवलेली डाळ, ही डाळ आपण याच्यामध्ये टाकून देऊया.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पातळच ठेवायचं. सांबार जरा पातळच असतं ना, तर थोडं पातळ ठेवायचं. मी दाखवते तुम्हाला याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित पाणी टाकल्यानंतर. आणि हे बघा, याची कन्सिस्टन्सी या प्रकारे ठेवली आहे मी. आणि याच्यामध्ये आता जाईल आपली आपला हा चिंचेचा कोळ, त्याच्यामध्ये टाकायचा चिंचेचा कोळ आणि हा थोडासा गूळ टाकायचा. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, कारण आमच्याकडे ना थोडंसं असं गोडसर सांबार लागतं मुलांना, म्हणून मी थोडासा चवीपुरता गूळ टाकत असते. आणि आता याच्यात राहिलंय आपलं चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर त्याला पाच मिनटं चांगलं उकळू द्यायचं, कमी गॅसवर छान उकळू द्यायचं. आणि वरून नंतर कोथिंबीर टाकायची आणि आपलं सांबार रेडी. आणि आपल्या सांबारला हे बघा छान आता उकळी आली आहे मस्त. पाच ते सात मिनिटपर्यंत मी त्याला उकळू दिलंय, छान उकळी आली. आता आपण काय करू, गॅस बंद करू, कारण मातीच्या भांड्यात असल्यामुळं ते गरम असतं ना. आणि याच्यावर टाकू आपली कोथिंबीर, छान अशी मस्त कोथिंबीर टाकू वरून. आणि इथं मी चटणी पण बनवून घेतली आहे शेंगदाण्याची. शेंग एक वाटी शेंगदाणा घ्यायचा, अर्धा वाटी खोबरं घ्यायचं, ते थोडंसं भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जिरा, लसूणच्या दोन पाकळ्या आणि थोडंसं दोन चमचे दही टाकायचं, मिक्सरला वाटायचं आणि आपली जिरा मोहरीची त्याला फोडणी द्यायची. खूप छान चटणी लागते थोडी अशी आंबटसर, माझ्या मुलांना आवडते. म्हटलं चला पटकन मी करून घेतली, तोपर्यंत इकडं सांबार उकळत होतं उकळत होतं तोपर्यंत. आणि आता आपलं सांबार रेडी झालेलं आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे, पण तरी पण ते गरम असल्यामुळं ते उकळताना दिसतंय. तर चला मी आता याच्यावर झाकण ठेवते मस्त छान असं, हे बघा. आणि इकडं तोपर्यंत मी तवा गरम होण्यासाठी ठेवला. आता पटापट डोसे बनवून घ्यायचे आहेत मला मुलांना. लोखंडाचा तवा आहे. हे बघा पीठ किती छान फर्मंट फर्मेंट झालंय माझं, मस्त असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. तर मी कालच तांदूळ वगैरे भिजत घातले होते, मी विकत पीठ नाही आणलेलं आहे, मी घरीच बनवते. जे आपले राशनचे तांदूळ असतात ना, ते तीन वाट्या तांदूळ भिजत, हे बघा मी सांगते तुम्हाला परत, एकदम अशी मस्त अशी जाळी आली आहे त्याला. तर मी प माझं प्रमाण असतं ती तीनास एक, म्हणजे तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ आणि त्याच्यामध्ये एक चमचा मेथी दाणा हे दिवसभर काल भिजत घातलं आणि नंतर मग रात्री मिक्सरला वाटून चांगलं असं ते मिक्स हाताने मिक्स करा दहा मिनटं चांगलं त्याला असं ह्या या डिरेक्शनमध्ये असं फेटून घ्यायचं चांगलं छान, मग ते एकदम असं जाळीदार होत बनतं. तर आता मी पटकन काय करते, डोसे बनवून घेते आणि मुलांना गरमागरम खायला देते. आणि आता मी डोसा बनवायला घेतला आहे. त्याच्यावर थोडंसं तेल टाकून ना मी काय केलं, असं टिश्यू पेपरने असं पूर्ण असं स्प्रेड म्हणजे असं पुसून घेतलं ते तेलाने तवा, कारण लोखंडाचा आहे चिटकू नये म्हणून. हे आपलं मी आता एक चमचाभर डोस्याचं बॅटर घेते, ह्याच्यावर टाकते असं आणि छान मिक्स करायचा. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचा आणि गॅस थोडासा मीडियम करायचा. तर हे बघा, आपोआप आपला डोसा असा साईडने असा मस्त असं त्याच्या कडा पण निघल्यात आणि छान झालाय. आता एक दहा सेकंदापुरता मी असं उलटं टाकते. कुणी कुणी नाही हे करत पण मी टाकते. आणि आता मस्त मी आधी तिला बनवून देते, ताट बनवते आणि तिला विचारते. हे बघा, मी ते बाकीचं सामान पण मी घेतलंय तिला खायला देण्यासाठी. हे बघा, असं करायचं फोल्ड आणि असा असं द्यायचा, मुलांना आवडतो असं थोडंसं. तर हे बघा, इथं सांबर, आपला बटाट्याची भाजी आणि मी चटणी पण बनवली आहे थोडीशी, म्हटलं चला बनवूया, आणि डोसा. तर आता मी तिला देते डोसा खायला. आणि आपण आता आधी तिला विचारू कसा झाला डोसा. कर बरं टेस्ट आणि सांग. भाजी बटाट्याची घे ना त्याच्यात, कसा झाला सांगा मला. चटणी पण टेस्ट करा. छान झालाय, क्रिस्पी झाला, आवडला? ठीक आहे, कर एन्जॉय. मग मी तुला गरम गरम बनवून देते आणि दादाला पण बनवते. आणि अनिकेतसाठी मसाला डोसा बनवायचा आहे मला, चला तुम्हाला तो पण दाखवते. तर मसाला डोसा बनवण्यासाठी का मी काय करते, असा आपला नेहमीप्रमाणे असा डोसा बनवून घ्यायचा आणि गॅस कमी ठेवायचा तो बनवेपर्यंत. आणि नंतर त्याच्यावर ना थोडीशी आपली बटाट्याची भाजी टाकायची. हे बघा, थोडीशी बटाट्याची भाजी अशी सगळीकडे स्प्रेड करायची अशी.
आणि थोडंसं त्याच्यावर मग आपण जे हे सांबार बनवलं आहे ना, त्या सांबाराचा थोडासा असं घ्यायचं रस्सा आणि तो त्याच्यावर टाकायचा असं. त्याला असं आवडतं. आणि नंतर कडेने असं तेल सोडायचं छान. आणि मग आता त्याच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या. हे बघा, छान अशा मोकळ्या करून घ्यायच्या. हां, आणि अशा मोकळ्या केल्या का मग त्याच्या ते ना अशी पलटी मारायची ही अशी. आणि या साईडनी पण असं करायचं आणि छान छान क्रिस्पी हो होईपर्यंत ना तव्यावर राहू द्यायचं ते. मी दाखवते तुम्हाला. आणि आता याच्या याच्यावर थोडंसं तेल टाकल्यानंतर याला पलटी मारायची, म्हणजे असं उलटं करायचं ते. हे बघा, छान मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत तव्यावर भाजू द्यायचं. आणि नंतर मग त्याला कट करून घ्यायचं असं. आणि ताटात काढून घ्यायचं आणि सर्व करायचा. तर मंडळी या तुम्ही पण नाश्ता करायला. मसा आपला हा साधा डोसा बनवला एक मी माझ्यासाठी, एक मसाला डोसा. आणि मी थोडेसे नंतर आप्पे पण बनवले. बॅटर होतं मी ठेवलं होतं शिल्लक, तर म्हटलं चला थोडेसे आप्पे पण बनवूया मुलांना. मुलांनी छान नाश्ता केला. आता मी बसली आहे. आणि इथं सांबर आणि इथं आपली चटणी. तर या नाश्ता करायला म्हणा, आता हे जेवणच झालंय. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.